भागवत हनुमंत पनगुले, कुंभारवाडी.
ओमप्रकाश देवीदास येलनारे, कुंभारवाडी.
रशीद रमजान सय्यद, कुंभारवाडी.
दगडू बाबू कांबळे, कुंभारवाडी.
तर आपण 2021 पासून वरिष्ठ अधिकाऱ्याला वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा आज आपण उपोषणाला बसलात, तरी आपल्याकडे जिल्हाधिकारी मॅडमनं लक्ष दिलेलं आहे का नाही?
नाही, कोणी आलेलं नाहीये.
कोणताही कर्मचारी आम्हाला येऊन भेटलेला नाही.
भेटलेलं नाही.
मग आता आज तुम्ही जे उपोषणाला बसलेले आहेत, मग काय तुमची पुढील भूमिका काय असेल?
पुढील भूमिका जर आज जर आमचं काय आम्हाला काही पत्र करून समजा काही आम्हाला काही दिलं नाही तर आम्ही पुढील आमरण उपोषण करू, अनेक प्रयत्नांना काही हे करू, वाटल्यास तर आत्मदहन करू.
सांडवा होता, सांडवा शेतकऱ्यांनी बुजवला आहे आणि छोटी नाली काढून माझ्या रानाच्या शेताला शेजारी सोडले आहे. पाऊस मोठा आला तर माझं रानाचे नुकसान होते आहे आणि पाळूवर घर बांधलं गेलेलं आहे. तळ्याच्या रानामध्ये विहीर आहे. शासनानं 65 जमीन ताब्यात घेतलेली आहे, तिथं हे समज अतिक्रम केलेला आहे. हे शिवाजी सुरवशी नावाचा एक शेतकरी आहे.
तो गावचा असं समजलं की आम्हाला तो गावचा सरपंच आहे.
नाही, पहिलं त्याची मिसेस सरपंच होत्या. एक गावातला नाही, एक गाव पुढच्या गावात कवटळीचा आहे.
अच्छा, मग हे असं शेतकऱ्यावर वारंवार येणं अत्याचार करतो.
हो.
हे मग तुम्ही त्याच्यावर कधी काय कंप्लेंट वगैरे दिली का नाही?
हो, अर्ज केलेला आहे. 2019 मध्ये पण केलेला आहे. त्याच्यानंतर 3.5-4 महिन्यापूर्वी एक केलेला आहे, 31/1ला एक केलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा 21 20/5ला एक केलेला आहे. त्याच्यावर फक्त अधिकारी येतात, बघतात, जातात, पुढं काही होत नाही. म्हणून आम्हाला उपोषण करावं लागेल.